नमस्कार, मी Sushil Kulkarni, आपण पाहता Analyser. या व्हिडिओच्या आरंभालाच एक घोषणा करायची आहे. या व्हिडिओमध्ये ज्यांच्या ज्यांच्या मृत्यूची कामना त्यांच्या जवळच्या माणसांनी केली आहे ते जिवंत आहेत आणि त्यांना दीर्घायुष्य लाभो हीच आमची प्रार्थना. ईश्वराला विनंती आहे, हे ईश्वरा, त्यांना अधिकाधिक सुदृढ निरोगी आयुष्य लाभू दे आणि त्यांचं जगणं अधिक सुसह्य कर, कारण या जगात चांगली माणसं जगली पाहिजेत असं आम्हालाही वाटतं. चला मूळ विषयाला सुरू करूया. सुरू करूया आमच्या अक्कांच्या पासून. अक्का अक्का म्हणजे त्रिकाल ज्ञानी. अक्का आपल्या मतांच्या मध्ये बदल सुद्धा करत असतात. अक्काला कधी राम फालतू वाटतो तर कधी हे जग रामाच्याच शिकवणीवर चाललं आहे असं वाटतं. केवढा मोठा बुद्धीतला पालट. आमच्या आदरणीय अक्कांना कधी कधी ज्ञान मिळत नाही, माहिती मिळत नाही आणि त्या चुकून बोलून जातात. आता आपल्याच माणसाच्या, म्हणजे ती सिरियल होती बघा टीव्हीवर, आमची माती आमची माणसं, म्हणजे आपल्या मातीला आपलीच माणसं कामाला येतात. म्हणजे जेव्हा न्यायची वेळ येते ना तेव्हा आपली माती आपलीच माणसं असतात अशी स्थिती आहे. म्हणजे पोचवायला आपलीच माणसं असतात, आपल्या मातीला आपलीच माणसं येतात, म्हणून आमची माती आमची माणसं असा शब्दप्रयोग करावा. आता आमच्या अक्काने त्यांच्याच माणसांची उगाचच माती करून टाकली. झालं असं, अक्कांना काय कुठे जाऊन बोलायची सवय आहे. अक्का सर्वत्र सर्वत्र यत्र तत्र सर्वत्र अक्का कोणत्याही विषयावर बोलू शकतात. अक्का गेल्या ठाण्यात आणि ठाण्यात गेल्यावर त्यांना आनंद दिघे, म्हणजे ज्यांच्या धर्माविषयी अक्काच्या मनामध्ये प्रचंड राग होता, म्हणजे त्या हिंदू धर्मावर इतक्या तुटून पडायच्या इतक्या तुटून पडायच्या की त्यांना राम कृष्ण हे सगळं फालतू वाटायचं. मग त्या आल्या आमच्या साहेबांच्याकडं, म्हणजे सरसेनापतींच्याकडं सरसेनापतींच्याकडं हां म्हणजे कळलं असेल तुम्हाला, हां, त्यांच्याकडं त्या आल्या आणि मग सरसेनापतींचं हिंदुत्व अक्कांनी मांडायला सुरुवात केली. आता या हिंदुत्वाची बाजू घेणाऱ्या आनंद दिघेंच्या विषयात अक्कांना बोलायचं होतं. आता आनंद दिघेंना जाऊन बरीच वर्ष झाली, आनंद दिघेंचा वारसा एकनाथ शिंदे चालवतायत, पण अक्कांनी मात्र आपल्याच माणसाची माती करून टाकली. माती खाणं आणि माती करणं काय असतं याचं हे उत्तम उदाहरण का एकाच वेळेला. अक्का काय बोलले ऐका.
ठाणे हे स्वर्गीय केदार दिघे साहेबांचं ठाणे आहे. स्वर्गीय केदार दिघे साहेबांच्या एका शब्दावर राजन विचारे साहेबांनी राजीनामा दिला आणि ती जागा एकनाथ शिंदे यांच्यासाठी रिकामी करून दिली. ते ठाणे आहे. त्या ठाण्याला एका निष्ठेचा इतिहास आहे.
आता अक्का ज्यांना स्वर्गीय म्हणतायत केदार दिघेंना, बरं एकदा दोनदा नाही चार पाचदा म्हणल्यात, चांगला चांगलं चार पाचदा म्हणल्यात, तुम्हाला आपलं दोन वेळेस ऐकवतोय मी,
हे स्वर्गीय केदार दिघे साहेबांचं ठाणे आहे. स्वर्गीय केदार दिघे साहेबांच्या एका शब्दावर राजन विचारे साहेबांनी राजीनामा दिला.
चार पाचदा स्वर्गीय केदार दिघे, स्वर्गीय केदार दिघे. आता स्वर्गीय केदार दिघे अक्का म्हणत असताना मी मात्र आदरणीय केदार दिघे यांना अधिक आयुष्य लाभावं याची प्रार्थना करत होतो, कारण जगली पाहिजे तोच माणसं असली पाहिजेत, कशाला कुणाच्या मृत्यूचा विचार करायचा. पण आमच्या अक्कांना कावळी एवढा की स्वर्गीय केदार दिघे असा उल्लेख त्या करू लागल्या. जाऊ दे, आपली माती आपली माणसं हेच खरं आहे. अशी आपली माती करायला आपलीच माणसं पुढे येत असतात. जरा पुढे जाऊया. म्हणजे अक्का या एकट्याच अशा आहेत असं नाही, अक्कांच्या पुढचे काही माणसं आहेत. म्हणजे आमच्या दुसऱ्या एक अक्का आहेत दिल्लीतल्या, अरविंद केजरीवालांच्या पत्नी, त्यांची तर भलतीच मजा आहे बुवा. म्हणजे त्या मुख्यमंत्र्यांच्या खुर्चीवर जाऊन काय लोकांना संबोधन करतात काय. मला असं कळलं की केजरीवालांच्या शरीरानं त्यांचा आत्मा सोडलेला आहे. काय उलट करायचं का उलट करायचं? केजरीवालांच्या आत्म्यानं त्यांचं शरीर सोडलंय हे आमच्या मोठ्या अक्कांच्याकडून कळलं, दिल्लीवाले अक्का त्यांच्याकडून कळलं की केजरीवालांच्या आत्म्यानं त्यांचं शरीर सोडलंय. म्हणजे बघा, पुन्हा तुम्ही म्हणाल कुलकर्णी तुम्ही असं का बोलताय, तुम्हाला काय कर, मी बोललेलो नाही आहे. हे आत्मा वही है शरीर वही है, आत्मा यहाँ है. म्हणजे आत्मा इथं असेल तर शरीर तिथं असेल, तर शरीराला आत्मा सोडावा लागेल की नाही? सोपं आहे ना, सोपं काम आहे खूप. म्हणून त्या पहिल्यांदा केजरीवालांच्याच विषयी काय बोलतात त्यांच्या पत्नी, मन चिंती ते वैरी न चिंती म्हणून प्रार्थना केली, बाबा केजरीवालांना उदंड आयुष्य दे, त्यांना बरंच अजून काही बघायचं राहिलंय, इतक्या लवकर नको देवा नको, अजून काय आयुष्य आहे बघू दे जरा. पण ते अक्कांचं बोलणं आहे का
उन्होंने कहा है, मेरा शरीर जेल में है, लेकिन आत्मा आप सबके बीच है. आंखें बंद करो, मुझे अपने आसपास महसूस करो.
ऐकलं? आता हे झालं त्यांच्याकडं. बरं, पुढे या गप्प बसत नाहीयेत, अजून गप्प बसत नाहीयेत. म्हणजे यांना असं गप्प बसावं, आपण काहीतरी करावं असं वाटत नाही. का माणसं मरणावर टपलीत मलाच कळत नाही, का टपली असतील मरणावर? बरं, आपल्याच माणसाच्या की आपल्याच माणसाच्या. म्हणजे सवाल जवाबामध्ये आपल्या मराठी लावणीत एक सवाल जवाबाचा कार्यक्रम होतो आणि त्यात एक प्रश्न लावणी करणारी बाई विचारते, ती म्हणते की अशी कोणती गोष्ट आहे जी आपल्या बायकोची पतीला बघायला मिळत नाही?
अशी कोणती गोष्ट आहे जी बायकोची आयुष्यात कधीच पतीला बघायला मिळत नाही? आणि याच सवालावर मला वाटतं सांगत्या ऐकामधला तो जयवंता सवाल जवाबाचा डाव हरतो. सवाल जवाबाचा डाव जयवंता याच लावणीवरती, याच सवालावरती हरतो की अशी कोणती गोष्ट आहे की जी त्याच्या नवऱ्याला, तिच्या नवऱ्याला बघायला मिळत नाही, जिवंतपणे बघायला मिळत नाही. आणि मग तो विषय असतो बा-, बाईचं विधवा कपाळ. कुण्या नवऱ्याला मिळणार आहे बघायला पांढरं कपाळ? आपल्या आपल्याच बायकोचं विधवा झाल्याचं कपाळ कोणत्या नवऱ्याला बघायला मिळणार आहे? नाही मिळायला मिळत. पण इथे केजरीवाल त्यात नशीबवान आहेत, कारण त्यांच्या मृत्यूची कामना आणि मृत्यूची खबर त्यांच्या पत्नीच देत आहेत, मी नाही. बघा त्या म्हणतायत शहीद वगैरे झालेत, बघून घ्या.
कभी कई बार मुझे लगता है कि आजादी की लड़ाई में वो एक फ्रीडम फाइटर थे जो देश के लिए लड़ते लड़ते शहीद हो गए.
कळलं? हे असं आहे. केजरीवालांना उदंड आयुष्य मिळो. बाकी काय आपण बोलू शकतो याच्यामध्ये? बरं, अक्कांच्या या दोन विधानाच्या नंतर मला अजून आमच्या सगळ्यात थोरल्या अक्कांनी एक माणूस आठवतो आणि त्याचं काम काय आहे तर त्यांच्या अपरोक्ष, त्यांच्या उपस्थितीत, त्यांच्या सूचनेनुसार त्यांचा पक्ष चालवणे. काम काय? त्यांच्या उपस्थितीत त्यांच्या सूचनेनुसार प्रमुख पद घेऊन पक्ष चालवणे. बरं, हे जेवढं सांगितलंय तेवढंच बोलायची सवय आहे. बोलताना जर एखादी गोष्ट विसरली ना तर गडबड होते. आमच्या ज्या धाकट्या अक्का आहेत ना ठाण्यात बोललेल्या, धाकट्या थोरल्या आणि भल्या थोरल्या, थोरल्या भल्या थोरल्या अक्कांचं जे प्यादा आहे त्यांनी धाकट्या अक्कांचं ऐकलं, म्हणजे त्यांच्यासारखं ऐकलं. ज्ञान कमी, म्हणजे मेलं कोणतरी आणि नाव कोणाच तरी. झालंय असं की आमच्या भल्या थोरल्या अक्कांच्या प्याद्याला सांगायचं होतं की राहुल गांधींच्या शरीराचे तुकडे तुकडे, काय मी पण असा गडबड करतोय ना, राजीव गांधींच्या शरीराचे तुकडे तुकडे झाले होते. घटना वाईट होती, त्याचं आठवण करणं, करून देणं आवश्यक होतं. त्याशिवाय का निवडणुकीतला मुद्दा मिळणार आहे? त्याशिवाय का निवडणुकीत सहानुभूती मिळणार आहे? कारण या याची आठवण करून द्यावी लागते. म्हणजे नेहरू देशासाठी गेले, राजीव गांधी देशासाठी गेले, इंदिरा गांधी देशासाठी गेले, ह्याची आठवण करून द्यावी लागते. हीच आठवण करून द्यायला आमच्या भल्या थोरल्या अक्काचे प्यादे गेले आणि गडबड झाली. त्यांनी आपली माती आपली माणसं हे धोरण स्वीकारलं आणि त्यांनी काय विधान केलं ते ऐकून घ्या.
देश को एकता रखने के लिए राहुल गांधी जी अपना जान दिए. उनके शरीर के टुकड़े टुकड़े हो गए, उनके शरीर के टुकड़े टुकड़े हो गए, उनके शरीर के टुकड़े टुकड़े हो गए.
गेले राजीव गांधी, नाव आलं राहुल गांधींचं. म्हणजे जशा आमच्या धाकट्या अक्कांनी गेले आनंद दिघे, नाव घेतलं केदार दिघेंचं, तसे यांनी राहुल गांधींचं नाव घेऊन बिचाऱ्या राहुल गांधींची अवस्था वाईट करून टाकली. अगदी कावरे बावरे झाले हो राहुल गांधी. जरा ऐकून घ्या, जरा बघून घ्या, ऐकून घ्या नाही बघून घ्या त्यांची अवस्था काय झाली होती ते.
अपने छाती पे लगा लिया। कौन लीडर ऐसा बताओ?
बघितलं ना, हे असं होतं. म्हणून सांगतोय की आपली माती आपली माणसं असा प्रयोग करू नका. न मेलेल्यांना मारण्याचे उद्योग कशासाठी करतात? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.